बाजार समितीत तूर घेऊन आलेल्या शेतकऱ्यांना आता एक वेगळी चिंता सतावतेय. शेतकऱ्यांनी ज्या ट्रक आणि ट्रॅक्टरमधून तूर आणली आहे त्या वाहनांचं भाडं हजारोंच्या घरात गेलंय आणि त्यामुळे आता तूर विकली नाही तरी भाड्याची वजावट करून हातात अक्षरशः चवली पावलीच येणार आहे.
parbhani जिल्ह्यातल्या सावरगावचे हे आहेत किसनराव गव्हाणे. किसनराव गेल्या 18 दिवसांपासून तूर विकण्यासाठी बाजार समितीत आलेत. त्यांनी तूर ज्या ट्रॅक्टरमधून आणली आहे त्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीचंच भाडं त्यांच्या तुरीपेक्षा जास्त झालंय. त्यामुळे तूर विकली तरी त्यांच्या हातात चवली पावलीच येणार आहे. ही एकट्या किसनरावांची कहाणी नाहीये, तर बाजार समितीच्या तोंडाशी जेवढ्यांचे ट्रॅक्टर आलेत त्यांना तूर विकून त्यातले निम्मे अर्धे पैसे भाड्याचेच द्यायचेत. शेतकऱ्यांना पहिल्या दिवशी ट्रॅक्टर ट्रॉली बाजारतळावर आणली तेव्हा त्याला 1200 रुपये गाडी भाडं द्यावं लागलं. त्यानंतर उभ्या ट्रॅक्टरच्या भाड्यापोटी प्रतिदिवस 800 ते 1000 रुपये द्यावे लागले. तुरीच्या रखवालीचा खर्च दिवसाचा 100 ते 200 रुपये गेला. यात खाण्यापिण्याचा दिवसाचा 100 ते 150 रुपये खर्च धरला तर शेतकऱ्याच्या हाती काहीच लागणार नाहीये. त्यामुळे तूर विकली गेली तरी शेतकरी मात्र कफल्लकच राहणार आहे.
तुरीची का हा होणार आहे? 17-18 दिवस झाले मी इथंच आहे. काय होणार आहे? भाडं कसं द्यायचं, कसं राहायचं, काय खायचं, म्हणून मी अनुमानात पडवले साहेब इथं.
आता वराती मागून तूर खरेदीचे सरकारी घोडे दौडतायत. तूर खरेदीच्या या खेळखंडोब्यामुळे शेतकऱ्यांच्या हाती काही लागलेलं नाही. यात नागावला गेलाय तो शेतकरीच. Pankaj Kshirsagar, IBN Lokmat, Parbhani.